चळवळीचे शिल्पकार, जगतविख्यात, विश्वविख्यात थोर साहित्यिक साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना प्रथमतः या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. छत्रपती शिवराय, छत्रपती शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर या महापुरुषांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही विनम्र असं अभिवादन करतो. शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांनाही विनम्र असं अभिवादन करून महात्मा ज्योतिबा फुलेंचे सामाजिक आणि राजकीय गुरु आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद यांना पहिल्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. स्वातंत्र्यवीर विदा सावरकर यांनाही विनम्र असं अभिवादन करून विदा सावरकरांचे क्रांतिकारी गुरु आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांनाही विनम्र असं अभिवादन करून वासुदेव बळवंत फडकेंचेही गुरु आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद यांना दुसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. तुमच्या माझ्या खिशामध्ये, मान्यवरांच्या पाकिटामध्ये, माझ्या ताईच्या बटव्यामध्ये असलेल्या रक्कम रुपये एक पासून ते रक्कम रुपये पाचशे पर्यंत या प्रत्येक नोटे नोटेवरती ज्या महात्मा गांधींचं चित्र आहे त्या महात्मा गांधींना देखील या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करून महात्मा गांधींचे राजकीय आणि वैचारिक गुरु लोकमान्य टिळक यांनाही विनम्र असं अभिवादन करून लोकमान्य टिळकांचाही गुरु आद्य क्रांती गुरु लहुजी वस्ताद यांना तिसऱ्यांदा या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. या देशातील पहिली मागासवर्गीय आणि दलित विद्यार्थिनी आणि शिक्षिका मुक्ताताई साळवे यांनाही या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करून या देशासाठी, राज्यासाठी आणि गावासाठी केलं, हिंदुत्वासाठी मांगाने आपलं योगदान दिलं, बहुजनांच्या लढ्यासाठी मांगानी चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं, दलितांच्या चळवळीमध्ये, नामांतराच्या लढ्यामध्ये माझ्या मांगाने आपलं योगदान आणि बलिदान दिलं. मात्र पहिल्यांदाच माझ्या मांगाच्या भावी पिढीच्या भविष्याच्या प्रश्नावर ज्या मांगवीराने आपलं बलिदान दिलं त्यामध्ये आपल्या बाजूच्या जिल्ह्याचे स्वर्गीय संजय भाऊ ताकतोडे, त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्याच्या नायगावचा आमचा अंकुशजी खंदारे, त्याचबरोबर याच धाराशिव नगरीतील याच तालुक्यातील कळंब तालुक्यातील भोसेगावचा आमचा अविनाशजी खंडाळे, या तीनही मांगवीरांना या ठिकाणी विनम्र असं अभिवादन करतो. लहुजी शक्ती सेना आरक्षण वर्गीकरण क्रांती महापदयात्रा या ठिकाणी होत असलेल्या जाहीर सभेच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी समोर उन्हातानामध्ये बसलेल्या माझ्या भगिनी आणि बांधव आणि मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रथमतः मी आयोजकांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. अनेक माझ्या माता भगिनी, अनेक लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी या ठिकाणी माझ्या सत्कारासाठी या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांची देखील दिलगिरी व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणी प्रशासन इथं ज्यांना ज्यांना आजच्या सभेमुळे थोडासा त्रास होत असेल त्यांची देखील मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. निश्चित या ठिकाणी अनेकांची इच्छा आहे, अनेकांना वाटतंय की या ठिकाणी आम्ही बोललं पाहिजे, आम्ही भाऊंचा सत्कार घेतला पाहिजे. मात्र जवळजवळ दुपारचा एक वाजून गेलेला आहे. अजून.